बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
आचरे गावात इनाम जमिनीमुळे कुळ असलेल्या बहुतांशी ग्रामस्थांचे ॲग्रीस्टॅक होत नसल्याच्या मुद्द्यावर ग्रामस्थ आक्रमक होत ग्रामवसूल अधिकाऱ्यांना धारेवर धरले. यामुळे कसवटदार शेतकऱ्यांना शासकीय योजनांपासून वंचित राहावे लागणार असल्याचे सांगत ग्रामस्थ आक्रमक झाले. शेवटी सरपंच जयराम फर्नांडिस यांनी याबाबत ग्रामपंचायत ठरावाद्वारे जिल्हाधिकारी यांचे लक्ष वेधण्याचे तसेच ग्राम महसूल अधिकारी श्रीमती शिरसाट यांनी वरिष्ठांना तातडीने अहवाल सादर करत वंचित ग्रामस्थांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याच्या निर्णयानंतर हा विषय स्थगित करण्यात आलाय. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाबाबत आचरा ग्रामपंचायतीची विशेष ग्रामसभा सरपंच जेरन फर्नांडिस यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांना सरपंच फर्नांडिस यांनी पुष्पहार अर्पण करून सभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी त्यांच्यासोबत उपसरपंच संतोष मिराशी, ग्रामविकास अधिकारी पद्माकर कासले, ग्रामपंचायत सदस्य मुझफ्फर मुजावर, पंकज आचरेकर, महेंद्र घाडी, चंदू कदम यांसह इतर ग्रामपंचायत सदस्य, ग्राम महसूल अधिकारी, प्राथमिक आरोग्य विभाग, पशुवैद्यकीय अधिकारी, कृषी यांसह बचत गट प्रतिनिधी, महिला बहुसंख्येने उपस्थित होते.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.